छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये अवैध दारू विक्री केली जाते पाचोड या ठिकाणी सुरू असलेल्या देशी दारूच्या अड्ड्यावर छत्रपती संभाजीनगर अधीक्षक संतोष झगडे यांनी स्वतः फौजफाट्यासह अवैधपणे सुरू असलेला दारूचा अड्डा नष्ट केला जेसीबीच्या सहाने हा दारूचा अड्डा भुईसपाट केला तेथून काही देशी विदेशी दारूचा माल सुद्धा हस्तगत करण्यात आला आहे जिल्ह्यामध्ये कुठेही असे दारूचे व्यवसाय सुरू असतील त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल असेही त्यांनी यावेळी सांगितले पाचोड या ठिकाणी अवैधरित्या मद्य विक्री होत असल्याबाबत आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आम्ही पाहणी केली असता साधारणतः सात ठिकाणी अवैधरित्या मद्य विक्री करत असल्याचे जाणून आले त्या ज्या ज्या ठिकाणी अवैध मद्य विक्री करत होते त्या ठिकाणचा मुद्देमाल आम्ही जप्त केला तसेच त्या ठिकाणी जे अवैधरित्या बांधकाम केलेलं होतं असं तीन ठिकाणचं आम्ही बांधकाम जे सी बीच्या सहाय्यामध्ये जमीन द्वस्त केलेलं आहे आणि यापुढेही मला मी असं आवाहन करतो की अवैधरित्या मद्य विक्री करत असल्यास राज्य उत्पादन शुल्क विभाग अथवा पोलीस विभागाशी संपर्क करावा कर त्या ठिकाणी निश्चितपणे के कारवाई केलेली आहे आपण जे कारवाई केलेली आहे इतर ठिकाणी उमटतील सर आ, सर्व जिल्ह्यामध्येच आम्ही अवैधरित्यामध्ये विक्री करणाऱ्यांवरती कारवाई करणार आहोत आणि ज्या आरोपींवरती सातत्याने गुन्हे दाखल आहेत जे आरोपी सराईत म्हणून यामध्ये ओळखले जातात त्यांच्यावरती आम्ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीशे एकोणपन्नास कलम त्र्याण्णवनुसार चांगल्या वतुनीचे बंद घेण्यासाठी आम्ही प्रस्ताव दाखल करतो आहे आणि तरीही ते त्या अवैध धंद्यापासून परावृत्त होत नसतील तर आम्ही त्यांच्यावरती एम पी डी एस सारख्या प्रतिबंधात्मक कारवाईसाठी प्रस्ताव सक्षम लोकनायक न्यूज